नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या भयाण प्रवासात स्वागत आहे. चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका हा. चला तर मग आपल्या भयाण प्रवासाला सुरुवात करूया. रात्रीची भूतांच्या गप्पांची बैठक रंगली होती. विजय म्हणाला, माझा मित्र समीर, त्यांनी घाटातून प्रवास केला तेव्हा त्याला आलेला अनुभव मी सांगतो. गावाकडच्या घाटावरून प्रवास करणं म्हणजे रोमांच आणि भीती यांचा एकत्रित अनुभव असतो. डोंगर कपारींमध्ये वसलेले अरुंद रस्ते, खोल दरीकडे पाहिलं की अंगावर काटा येतो. दिवसा ते दृश्य जरी मोहक वाटलं तरी रात्री तेच काळोखानी वेढलेलं भयावह रूप धारण करतं. माझा हा अनुभव तसाच होता. आयुष्यात विसरता न येणारा. प्रत्येक क्षण आठवला तरी अजूनही अंगावर शहारे उठतात. तो दिवस साधारण पावसाळा संपत आलेला होता. आकाश ढगाळ, धुकं डोंगरावर दाटलेलं. मी आणि माझे दोन मित्र समीर आणि गणेश आम्ही आमच्या गावी जायला ठरवलं. गावी पोहोचण्यासाठी घाटातून जाणं हा एकमेव मार्ग होता. गाडी लवकर निघवूया, नाहीतर रात्री इथे थांबणं अवघड जाईल, समीर म्हणाला. पण नेहमीसारखं उशीर झाला. संध्याकाळ होत आली होती, तरीही आम्ही गाडी घाटाकडे वळवली. सुरुवातीला रस्ता व्यवस्थित दिसत होता. दरीतून येणारं धुकं दिव्यांच्या उजेडात नाचत होतं. गाडी हळूहळू वर चढत होती. गणेशने रेडिओवर गाणं लावलं होतं. गाण्याच्या मधोमध अचानक रेडिओ बंद पडला. स्क्रीन काळी पडली. हे कसं झालं? गणेशने बटण दाबलं, पण काहीच झालं नाही. मी म्हणालो, ठीक आहे, गाणं नको, रस्ता नीट बघू. गाडी पुढे जात असताना अचानक पाऊस सुरू झाला. मोठे थेंब काचांवर आदळले. वायपर जोराने हलत होते, तरी काच स्वच्छ होत नव्हती. धुकं इतकं दाटलं होतं की रस्त्याच्या 10 फूट पुढेही दिसत नव्हतं. जवळपास 9 वाजले असतील. आम्ही एका वळणावर आलो, तेवढ्यात गाडीच्या समोरून एक पांढरं सावलट जाताना दिसलं. समीरने लगेच ब्रेक दाबले. गाडी घासाघीस करत थांबली. काय रे, कुणी रस्ता ओलांडलं का? मी विचारलं. हो, एक म्हातारीसारखी दिसली पांढऱ्या साडीमध्ये, समीरने थरथरत सांगितलं. आम्ही तिघही चकित झालो. एवढ्या रात्री, एवढ्या पावसात या घाटात कोण बाई फिरत असेल? गणेश खिडकी उघडून बाहेर पाहू लागला, पण तिथे कोणीच नव्हतं. गाडी पुन्हा सुरू केली, पण आमच्या मनात भीतीचं सावट बसलं होतं. आम्ही पुढे जात असताना अचानक हेडलाईट लुकलुकू लागली. दिवे एकदम मंद झाले आणि गाडी थोडी थरथरली.
बॅटरीला काय झालंय? मी घाबरून विचारलं. तेवढ्यात समोर रस्त्यावर परत तीच सावली दिसली. यावेळी ती गाडीच्या अगदी जवळ उभी होती. चेहरा धुक्यात हरवलेला, पण तिच्या डोळ्यातून लालसर चमक स्पष्ट दिसत होती. समीरची हातपाय सुटले. त्याने ब्रेक दाबले, पण यावेळी गाडी थांबलीच नाही. जणू काही ब्रेकवर नियंत्रण नव्हतं. गाडी वेगाने त्या सावलीकडे सरकत होती. मी आणि गणेश ओरडलो, थांबव गाडी! आणि आश्चर्य म्हणजे ती सावली गाडीच्या समोरून नाहीशी झाली. आम्ही थोडा श्वास घेऊन पुढे गेलो. रस्ता आणखी अरुंद झाला होता. एका बाजूला दरी, दुसऱ्या बाजूला दगडी भिंत. तेवढ्यात गणेश किंचाळला, पहा, तिथं, तिथं खाली. खिडकीतून खाली पाहिलं तर दरीत एकाच ठिकाणी डझनभर दिवे लुकलुकत होते. जणू काही लोक मशाली घेऊन तिथे जमले होते. या दरीत गाव नाही, मग दिवे कुठून आले? मी विचारलं. गाडी हळूहळू चालवत होता, पण अचानक ते दिवे एकदम बंद झाले. संपूर्ण दरी काळोखात गडप झाली. गाडी पुढे जात असताना आमच्या कानावर हळूहळू कुजबूज ऐकू यायला लागली. जणू काही कोणी आमच्याच मागे बसून बोलत होतं, तुम्ही चुकीच्या वाटेवर आलात, परत जाऊ शकत नाही आता. आम्ही घाबरून एकमेकांकडे पाहिलं. गाडीच्या आत आम्ही तिघच होतो, पण आवाज मात्र चार पाच जणांचे वाटत होते. गणेशच्या अंगावर काटा आला. हे काय चाललंय? तो थरथरत म्हणाला. गाडी एका सरळ रस्त्यावर आली, पण रस्त्याच्या मध्येच काहीतरी विचित्र दिसलं. पावसातही मातीवर मोठे ओले पावलांचे ठसे उमटलेले होते. ते ठसे रस्त्यावरून दरीकडे जात होते. ते ठसे मानवी नव्हते. पाय प्रचंड मोठे होते, जणू काही एखाद्या राक्षसाचे. गाडी त्याच्यावरून गेली आणि आम्हा तिघांचं हृदय जोराने धडधडू लागलं. आता फक्त काही वळणे पार केली की घाट संपणार होता. आम्ही स्वतःला धीर देत होतो. पण शेवटच्या वळणावर गाडी आपोआप थांबली. इंजिन बंद झालं. बाहेर काळोख, पाऊस, धुकं. आम्ही लाईट लावायचा प्रयत्न केला, पण बॅटरी पूर्ण मृत होती. त्या काळोखात अचानक समोर पांढऱ्या साडीतली तीच बाई दिसली. यावेळी तिचा चेहरा स्पष्ट दिसत होता. काळपट त्वचा, ओठांवर रक्त आणि रिकामे डोळे. ती गाडीच्या बोनटवर चढली, काचांवर जोरात हात आपटू लागली. गणेश जोराने ओरडला. समीर गाडी पुन्हा सुरू करण्याचा आटोकाट प्रयत्न करत होता. मी डोळे घट्ट मिटले. अचानक गाडीने जोराचा आवाज करत स्टार्ट घेतला. दिवे लागले आणि समोर, समोर काहीच नव्हतं. ती बाई गायब झाली होती. गाडी वेगाने घाट उतरू लागली. अखेर आम्ही गावात पोहोचलो तेव्हा रात्र संपून पहाट झाली होती. पण त्या घटनेनंतर आम्ही तिघांनी पुन्हा कधीही रात्री घाटातून प्रवास केला नाही.
आजही जेव्हा डोंगरावरून धुकं खाली उतरतं आणि रात्री घाटातून येणाऱ्या वाऱ्याचा शिळा आवाज कानावर येतो, तेव्हा मला त्या पांढऱ्या साडीतल्या सावलीची आठवण येते. ती खरंच आत्मा होती का आमच्या डोळ्यांचा भ्रम, हे कोडं अजूनही सुटलेलं नाही. पण एक गोष्ट मात्र खरी, त्या घाटातील प्रवासाने आमचं आयुष्यभराचं धाडस हरवलं. एवढं बोलून विजय गोष्ट सांगून थांबला आणि म्हणाला, रात्री खरंच घाटातून प्रवास करणे टाळले पाहिजे.